हाय सगळ्यांना. तर बघा, इथून पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे काय ते, म्हणजे असं की तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील ते नक्की मला कमेंटद्वारे विचारा, मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगण्याचा प्रयत्न करेल. तर असंच एका व्हिडिओला एका ताईनी मला असं कमेंट केलेलं आहे. तर पहिले त्या ताईच्या आयडीचं नाव सांगते मी काय आहे ती, जयश्री असं आहे त्या ताईच्या आयडीचं नाव. तर त्या ताईने मला असं कमेंट केलेलं आहे तर की रुपाली, तू प्रत्येक वेळेस व्हिडिओमध्ये तुझ्या माहेरचंच सांगत असतीयास, म्हणजे माहेरच्या लोकांचं सांगत असतीस, कधीतरी सासरच्या लोकांचं पण सांगत जा, कधीतरी सासरची लोक पण दाखवत जा व्हिडिओद्वारे. तर त्या ताईला मला असं सांगायचं या, मला पण वाटतं या की मी सासरच्या लोकांचं काही सांगावं व्हिडिओद्वारे, ती लोक तुम्हाला दाखवाव्यात, पण मीच कधी माझ्या सासरी जात नाही. आणि ज्या पण वेळेस गेले होते त्यावेळेस काय मी सोशल मीडियावरती नव्हते. आणि त्याच्यानंतर अशा काही गोष्टी घडून गेल्या की मी तुम्हाला नाही सांगू शकत की एवढ्या विचित्र गोष्टी घडून गेल्या की ज्याचा आम्ही कुणी स्वप्नातही विचार केला नव्हता, अशा गोष्टी काही घडून गेल्या. तर तुम्ही समजदार आहे तर म्हणतात तुम्ही ओळखू शकता या. आणि कसं आहे, मी जर प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगितली, काही जे बी काय दुःख माझ्यावरती एक 2-3 वर्ष झालं, जे बी काय टेन्शन, जे बी काय प्रॉब्लेम येत्यात, ते जर तुम्हाला मी सांगितलं तर काही लोक असे असतात ना, रडू रडू ऐकतात आणि हसू हसू दुसऱ्यांना सांगतात. आणि हे नातं हे असं असतंय ना, म्हणजे सासरच्या लोकांचं ना आपलं जे नातं असं असतंय ना, हे कधी न तुटणार नातं असतं या. कसं आहे, पाण्यामध्ये जर आपण काठी टाकली तर त्याचे दोन भाग होत्यात का? नाही. कितीही काही झालं आपल्यामध्ये तरी पण हे नातं जी असं आहे की काही झालं तरी आपल्याला एकत्र कधी नाही कधी यायचंय. आणि आता जर मी तुम्हाला काही त्यांच्याबद्दल सांगत बसले आणि परत आम्ही एकत्र कधी तुम्हाला व्हिडिओद्वारे का ना कधी दिसलो तर तुम्हीच काय उद्या म्हणताल मला की रुपाली ताई त्यावेळेस तर तुम्ही ह्यांचं लय सांगत होता आणि आता परत लगेच तुम्ही म्हणजे गोड पण झाला. त्यामुळे आहे ना मला असं वाटतंय कधीही म्हणजे आपल्यामध्ये कुणामध्येही वादविवाद हो, भले सासरच्या लोकांमध्ये हो वाकडापणा, आपला आणि सासरचा वाकडापणा हो, किंवा माहेरच्याचा भावांचा ना आपला कधी वाईटपणा येऊ दे, किंवा सासरच्याचा ना आपला कधी वाईटपणा येऊ दे, पण कधीही कुणाला सांगावं नाही. कारण की हे नातं असं आहे ना की कधी न तुटणारं नातं आहे. आपणच आपल्या घरातल्यांची इज्जत कशाला चावडीव मांडायची या. त्यामुळे ना ह्या गोष्टी अशा ज्या गोष्टी असतात आपल्या ज्या पर्सनल असतात, ह्या पर्सनलच ठेवलेल्या बऱ्या. पण व्हिडिओद्वारे मला तुम्हाला एक सांगायला आवडेल, ते म्हणजे असं, तर बघा इमान आलं होतं म्हणून मला व्हिडिओ स्टॉप करायला लागला का, तर इमानाच्या आवाजाने मी काय बोलते ते तुम्हाला काहीच ऐकायला आलं नसतं, म्हणून साठी, बाकी काही नाही. तर बघा एखाद्या बाईच्या अंगामध्ये एवढी ताकद असती ना तर ती बाई एखाद्या पुरुषाला बरबाद पण करू शकते या. आणि ही काय खोटं नाही बरं का, खरोखर घडलेली घटना आहे आणि ही मी माझ्या डोळ्याने बघितलेली आहे. परत आलं इमान. तर बघा असंच काहीतरी आमच्या घरामध्ये घडून गेलेलं आहे. आणि एखादं माणूस जर पाण्यात बुडत असलं ना आणि दुसरं माणूस जर त्या पाण्यात बुडणाऱ्या माणसाला वाचवायला गेलं ना, वरती काढण्यासाठी गेलं ना, तर ते पाण्यात बुडणारं माणूस काय करतं, जे त्याला वरती काढायला गेलंय ना त्यालाच खाली बुडवतं आणि आपण वरती निघण्याचा प्रयत्न करतं. आणि ज्या पण वेळेस आपल्यावरती वेळ येते ना त्यावेळेस आपण रक्ताची नाती सुद्धा विसरून जातो. असंच काहीतरी थोडक्यात घडलेलं आहे आणि रक्ताच्या नात्यामध्ये असाच दुरावा आलेला आहे. मी माझ्या परीने पूर्णपणे प्रयत्न केला परत ही एकत्र होण्याचा, पण सगळं काही संपलेलं होतं आणि जी रक्ताची नाती आहेत ह्याच्यामध्ये दुरावा निर्माण झालेला होता. पण मला म्हणजे मी देवाला एवढंच म्हणते आणि मला पूर्णपणे खात्री आहे कधी नाही कधी हे परत एकत्र होणार आहेत, कारण की नातीच अशी असतात, कधी न तुटणारी नाती असतात. आणि मी देवाला एवढंच म्हणते की देवा माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे माझ्या संसारामध्ये जे बी काय सुख येईल, जे बी काय माझ्या आयुष्यामध्ये आनंद येईल, त्या आनंदामध्ये माझी सासरची ही लोक माझ्या बरोबर असू दे.
कारण मला अजूनपर्यंत कळलं नाही हो, नक्की दोष कुणाचा होता, नक्की दोष कुणाचा आहे. मला अजूनपर्यंत म्हणजे प्रत्येक जण प्रत्येकाच्या जागेवरती बरोबर आहे हे मला सुद्धा दिसतंय. आणि दोष हे कुणीच कुणाला देऊ शकत नाही. मी तर म्हणजे सगळी म्हणतात ह्यांच्यामुळं हे असं झालंय, त्यांच्यामुळे ते तसं झालंय. म्हणजे 12 तोंड 12 जण 12 शब्दामध्ये बोलतात. पण मी तर हे ना बघा माझ्या नशिबावरती दोष देते आणि इथून पुढं पण मी माझ्या नशिबावरती दोष देणार. जे बी काही संकट आली तर त्याला फक्त एवढंच म्हणते की देवा मला फक्त तू ह्या संकटाला तोंड देण्याची ताकद दे आणि या संकटाला सहन करण्याची मला शक्ती दे. मी व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगू शकत नाही, ह्या 2-3 वर्षामध्ये मी एवढं गमावलंय, एवढं गमावलंय ना. मी हसते हसवते तुम्हाला, ह्याचा अर्थ असा नाही की मी दुःखी नाही. एक एक तास का एक एक मिनिट ह्या 2-3 वर्षामध्ये माझ्यासाठी इतका वाईट गेलेला आहे, लय म्हणजे लय वाईट गेलेला आहे. आणि जर माझी खरी कहाणी जर तुम्हाला मी सॉरी बरं का, जर माझी खरी खरोखर घडलेलं जर मी तुम्हाला सांगितलं ना सगळं काही, तर अक्षरशः तुमच्या सुद्धा डोळ्यातनी पाणी राहायचं नाही की मी किती प्रॉब्लेमला किती संकटाला तोंड दिलेलं आहे. पण काही गोष्टी काही संकट मला माझ्यावरती आली बरं का, खूप मोठी मोठी संकट आली. पण त्या संकटाला म्हणजे पैशा पाण्याची म्हणा, पैशा पाण्याची जास्त करून संकट आली. पण त्यावेळेला माझ्या माहेरच्या लोकांनी मला लई सपोर्ट केला. गरीबच आहेत बिचारी, पण त्यांनी मला लई सपोर्ट केला. म्हणजे अपेक्षा पण नव्हती मला की ती लोक मला एवढा सपोर्ट करतील, कधीच असं वाटलं नव्हतं. आणि काही गोष्टी अशा पण आहेत की मी त्यांना सांगितल्या नाहीत, पण डोक्यावरून पाणी गेलं तर नवीला जरी मला सांगायलाच लागल्या, पण त्यांनी कधीच मागचा पुढचा न विचार करता करता त्यांनी मला म्हणजे माझ्यासाठी काय केलेलं हे ते मी माझ्या हृदयात म्हणजे एक दुःखाचं गाठ म्हणतात तशी मी माझ्या काळजामध्ये बांधून ठेवलेली आहे, त्यांनी माझ्यासाठी काय केलेलं आहे. आणि सासरचं पण तुम्ही विचारताय ना, म्हणजे ज्या बी ताईने मला विचारले सासरच्या पण लोकांना माहिती आहे की मी त्यांच्यासाठी काय आहे. आणि आहे ना ती लोक पण आहे ना मला कधीही चुकीचं समजत नाहीत आणि चुकीचं इथून पुढं पण नाही, कधीच नाही समजणार. कारण की आहे ना माझ्या कर्तव्याला मी कधीच मागं सरली नाही आणि इथून पुढं सुद्धा सरणार नाही कधीच मागं.
तर काही गोष्टी बघा, त्यांना पण नाही मी दोष देत की त्यांच्यामुळं असं काय घडलेलं आहे, त्यांना सुद्धा नाही, त्यांची सुद्धा बिचाऱ्यांची काय चुकी, जी आमची अवस्था झाली ती त्यांची सुद्धा झालेली आहे. पण फरक एवढाच आहे की त्यांना आता ह्या वयामध्ये वाईट पण वाटतंय मला, ह्या वयामध्ये त्यांना म्हणजे एकटं राहायला लागतंय, ह्याचं पण वाईट वाटतंय मला, खरंच वाईट वाटतंय. ह्या पण मी पण आहे ना कुठल्या तरी बंधनात बांधलेली आहे आणि कुठल्या तरी बंधनात माझं पण हात बांधलेले आहे, त्यामुळं मी पण काहीच करू शकत नाही. आणि अशा काही घटना घडलेल्या आहेत ना, नवऱ्याला पण दोष देऊ शकत नाही, कारण की ते पण त्यांच्या जाग्यावरती बरोबर आहेत, ते पण त्यांच्या म्हणजे ते पण करतात ना ते योग्यच आहे सगळे त्यांच्या परीने. पण ह्याच्यामध्ये दोष कुणाचा आहे मला तर अजूनपर्यंत कळाना की ह्याच्यामध्ये नक्की चुकी कुणाची आहे. तर त्या ताईंना मी काही जास्त सांगू शकत नाही, काय घरातल्या गोष्टी असतात अशा की सगळ्या फोडून मी नाही सांगू शकत. आणि एवढं मात्र तुम्हाला थोडक्यात कळालंच असेल की होत्याचं नव्हतं, एवढं चांगलं असताना, म्हणजे आमच्याच घरातलं उदाहरण मी तुम्हाला ते एवढं चांगलं आमचं होतं ना की सोन्यावणी पिवळं होतं, एवढं चांगलं असताना आमचं होत्याचं नव्हतं झालेलं आहे. आणि सगळेजणच रस्त्यावर येण्याची वेळ झालेली आहे. म्हणजे इथून पाठ 2-3 वर्ष झालं आम्ही सगळेजण ह्या प्रॉब्लेमला तोंड देतोय, पण सांगणार कुणाला असं आहे ना, आणि कुणाला दोष देणार. तर व्हिडिओद्वारे फक्त मला तुम्हाला एवढंच सांगायचं या की होत्याचं नव्हतं व्हायला टाइम लागत नाही. आणि असं वाटतंय मला कुणाची तरी आमच्या घराला नजर लागल्यागत झालेलं आहे आणि होत्याचं नव्हतं झालेलं आहे. तर व्हिडिओद्वारे बघा मी एवढ्यात स्टॉप करते व्हिडिओ, पुन्हा भेटूया आपण परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.